काय गोळे ती.
200,
200, 225, 250, 260, 70, 75, 78, 80, 82, 85, 88, 290, 290 रुपये.
70, 81, 88, जयराज. काय नाही
हा,
200,
200, 225, 250, 260, 65, 70, 75, 78, 80, 85, 290 रुपये डबल टी.
61, 75, 81, डबल टी. 200, 35, 70, 85, डबल टी.
200, 230, 40, 50, 60, 70, 75, 80, 85, 290 रुपये डबल टी. 50, 60, 70, 75, 80, 281 केळी 100, 200, 200, 225, 250, 260, 62, 65, 70, 72, 75, 80, 81, 82, 83, 283, 84, 285 रुपये केळी.
75, केडी केडी केडी. 200, 61, 71, 80, 82, केडी केडी.
62, 70, 75, 78, 80, 82, 285, 285,
75, 81. बोल के लो, उनका है, बोल के लो, आगे बोलना तुमको, आगे बोलना क्या? 85 उनका है, 85 बाहर का है, तुमको बोलने का क्या आगे? 86, जयराज.
286, 286 जयराज.
60, 71, 81, जयराज.
65, 70, 75, 78, 80, 82, 85, 285 जयराज.
परत हे होतं ना. 200,
200, 210, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 78, 79, 80, 280.
30, 60, 71, 79. हे बोलायचं तुला
माग राह ना इकडं.
माऊली, तू नाही याच्यात. 200,
200, 225, 250, 250, 52, 55, 60, 62, 65, 70, 75, 80, 81, 82, 85 रुपये.
51, 61, 66, 81, 86,
286, 87 रुपये जयराजांना. 210, 20, 30, 35, 40, 50, 52, 55, 60, 65, 70, 75, 78, 80, 82, 285 रुपये जयराज.
35, 51, 61, 75, 81,
250, 60, 70, 80, 85 रुपये जयराज. ये माल देखो ना,
200,
माल माल देखो ना. 200, 225, 250, 260, 65, 70, 75, 80, 81, 82, 83, 84, 285.
61, 76, 81, 83, 86.
अण्णा बोलो.
इसको क्या हुआ? इधर आओ, देखो.
अरे अन्ना, माल की क्वालिटी तो देखो.
87 रुपये केडी, 80, 81, 82, 285 जयराज, 200, 300, 275, 280, 285, 291 रुपये जयराज, 280 रुपये जयराज, 200, 210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 280 रुपये जयराजांना बोलने का क्या आगे?
81, 90,
280, 281 रुपये जयराज, 200, 225, 260, 65, 70, 75, 281 रुपये जयराज, 30, 40, 50, 60, 70, 80, 81, 82 रुपये, 282 रुपये केडी, 230.
केडी 200,
चॉकलेटी लोक विकतात.
चांगला चांगला.
चॉकलेटी विकतात लोक बाबा. तुम्ही काय पाहून आले तिथं? हे फक्त क्वालिटी विकतात त्या 200, 200, 230, 40, 50, 60, 65, 70, 75, 78, 280, 280 रुपये केडी, 130, 200, 225, 250, 275, 280, 90 केडीचे 300 रुपये केडी, 200, 225, 250, 275, 280, 85, 285 रुपये जयराज,
200, 60, 71, केडी 200. जयराज. अरे लागे.
230, 40, 50, 60, 70, 75, 80, 81. बोलने का क्या?
बोलो, बोलने के क्या?
281, 285 रुपये जयराज,
82. जयराज, चलो आगे.
200, 225, 250, 275, 280, 85, 90, 300 रुपये केडी. एवढे एक राहू दे गोळे.
गाडी भरायला
आता ते त्याच्यातलंच बोलताय राव. 200, 225, 250, 260, 70, 75, 78, 278 केडी.
केडी.